तर आजच्या मार्गदर्शन या विषयात मी तुम्हाला जीवन हे एक लढण्याचा संघर्ष आहे, बरोबर? तू कुठं राहतो याला किंमत नाही, तर तू कुठं राहून काय करतो याला फार किंमत आहे. झाड नदीच्या किनाऱ्यावर असतं, झाड हे अत्यंत घाण ठिकाणी असतं आणि झाड हे सुंदर अशा बागेमध्ये असतं. पण ते झाड सगळ्यांना काय देतं? ऑक्सिजन देतं. मग आता तुला ठरवायचं आहे की झाडाच्या खाली बसून तुला ती घाण साफ करायची आहे का झाडाचं फळ एखादं खाली पडलेलं बाजारात नेऊन तुला 10 रुपये कमवायचे आहे. सिच्युएशन सेम आहे का त्या झाडाखाली तुला खेळायचं आहे, हे विद्यार्थ्यांनी ठरवायचं असतं. आणि जीवन तसंच असतं. ज्या वेळेस आपण रस्त्यानं चालतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये जे तुझं ज्ञान आहे त्या ज्ञानाचा तुला वापर करायचा असतो. तुम्हाला मी सांगू इच्छितो की ज्ञान जगातली अशी एकमेव गोष्ट आहे की ते तुम्ही कोणाच्या घरी ठेवू शकत नाही. ते नेहमी तुमच्या सोबत असतं की तुला जीवनाच्या प्रत्येक संकटावर तुला ते विजय मिळवून देऊ शकतं. तू किती गरीब आहेस, किती श्रीमंत आहेत, डझंट मॅटर, याच्याशी त्याचा काही संबंध नाही. ज्ञान नेहमी तुझ्या सोबत असतं, बरोबर आहे का नाही? जेव्हा तुम्ही रस्त्यानं जाता, जेव्हा तुम्ही घरी असता, शाळेमध्ये असता, बाहेर गावी जाता, मामाच्या गावी जाता, तेव्हा तुझं डोकं, तुझं ज्ञान हे तुझ्या सोबत असतं. जेव्हा जेव्हा संकट येशील त्या संकटावर स्वार होण्याची जबाबदारी हे तुला ते ज्ञान शिकवतं की तू आता लढ, मी तुझ्या कुठं आहे, सोबत आहे. दुसऱ्याच्या भरोशावर नाही, स्वतःच्या भरोशावर आपल्याला लढणं हे आपलं ज्ञान शिकवतं. आणि म्हणून शालेय पातळीवर ज्या वेळेस आपण एखादा विषय शिकतो, जे ज्ञान असतं ते ज्ञान हमेशा आपल्या कुठं असतं, सोबत असतं. आणि म्हणून तुमचा खरा सोबती जर कोण असेल तर तुमचं पुस्तक आहे आणि तुमचं ज्ञान. मग आता मला सांगा, तुम्ही काय वाढवायला पाहिजे? ज्ञान वाढवायला पाहिजे. संघर्ष आणि चारित्र्य, माझे वाक्य लक्षात ठेवा, संघर्ष आणि चारित्र्य हे दोन गुण जर विद्यार्थ्यांच्या डोक्यात प्लस त्याच्या ब्लडमध्ये जर असेल तर त्या विद्यार्थ्याला, त्या व्यक्तीला जगात कोणीच पराभूत करू शकत नाही. चारित्र्याचा अर्थ असा आहे की तुझं मध्ये सगळे पॉझिटिव्ह गुण पाहिजे. मी आज येथे लढणार आहे आणि मला पुढं काहीतरी जीवनात करायचं आहे.
मी माझी कल्पना प्रत्येक ठिकाणी वापरणार. आपल्याकडे अनेक बुद्धिमत्तेचे सगळे आपल्या समाजात विद्यार्थी आहेत, माणसं आहेत, स्त्रिया आहेत, पण प्रत्येक जण आपलं ज्ञान हे वेगवेगळ्या ठिकाणी वापरतात. बुद्धी आणि सत्सद विवेक बुद्धी असणं फार गरजेचं आहे, बरोबर? आता बुद्धी आणि सत्सद्विवेक बुद्धीतला फरक काय आहे? दोन मित्र जेव्हा रस्त्यानं जातात तेव्हा एक मित्र त्याचा सरळ रस्त्यानं जातो, कारण त्याला शिकवलेलं असतं की तू जाताना कुठं जा, सरळ रस्त्यानं जा. आणि त्याचाच एक मित्र सत्सद्विवेक बुद्धी कशाला म्हणतात, त्याला माहिती आहे की रस्त्यानं कुठं जायचं, डाव्या बाजूला जायचं. एक मित्र असतो डाव्या बाजूला जाताना जेव्हा क्रॉसिंग येईल तेव्हा पुढं काय होणार, मागून गाडी आली तर पुढं काय होणार, पुढून गाडी आली तर काय होणार, आणि जर माझ्यावर वरून संकट आलं तर मी कसा, वरून म्हणजे काय, आकाशातून संकट आलं तर मी स्वतःला कसं वाचवणार, पाठीमागून गाडी आली, दोन्ही चारी बाजून गाड्या आल्याच्या नंतर मी कसा मार्ग काढणार, हे ज्ञान घेऊन एक मित्र सतत ज्यावेळेस त्याच्या सोबत चालत असतो त्या मित्राला सतत विवेक बुद्धी असं म्हणतात. आणि म्हणून आपण जेव्हा शिक्षणामध्ये शिकत असतो तेव्हा आपली सतत विवेक बुद्धी वापरायची असते. बुद्धी तर सगळ्यांकडे आहे, सगळ्यांचाच वर्गात पहिला नंबर येते असं नाही, पण जो सतत एक बुद्धी वापरतो त्याचा वर्गात पहिला नंबर येतो. हारणे हे माझ्या जीवनात नाही, मी हर हालमध्ये जिंकणार आहे आणि कोणी मला हरवणार असा जगामध्ये अजून निर्माण झालेलाच नाही आहे. ज्या वेळेस ही भावना माझ्या प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण होईल त्या विद्यार्थ्याला मला कधी सांगावं लागणार नाही की तू अभ्यासाला बस. जगामध्ये तुम्ही चार पुस्तकं वाचणं गरजेचं आहे. जे चार पुस्तकं, चार व्यक्तींचे चरित्र तुम्हाला हे शिकवतात की तुम्हाला फक्त प्रयत्न केल्यानेच यश मिळतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, एक आहे भगवद्गीता आणि एक आहे मी कोण आहे आणि माझा जन्म कशासाठी झाला. हे फक्त चार प्रश्न जर तुमच्या समोर असतील, या तीन महात्म्यांचे चरित्र तुम्ही जर का वाचून काढलं आणि तुम्हाला स्वतःला जर का तुम्ही प्रश्न स्वतःला क्वेश्चन करणं सुरू केलं तर या जगामध्ये तुम्हाला हरवणारा कोणीही निर्माण झालेला नाही. ही गोष्ट मी तुम्हाला शिक्षक म्हणून 100% सांगू शकतो. संघर्ष हा जीवनामध्ये प्रत्येकाला आहे. जगामध्ये असं कोणी आहे का की ज्याला समस्या नाही? गरीबाला गरीबाच्या पद्धतीने समस्या असतात, श्रीमंताला श्रीमंताच्या पद्धतीने समस्या असतात.
मिडल व्यक्तीला त्याच्या पद्धतीनं त्याला समस्या असतात. जर सगळ्यांनी सांगितलं आम्हाला समस्या आहेत, मग हे जग तरीही प्रगती करत आहे. समाजामध्ये आपण म्हणतो की सगळे माणसं वाईट आहे, असं नाही आहे. जगामध्ये असे काही चांगले व्यक्ती आहेत की ते तुम्हाला तुमची चुकी सुद्धा तुम्हाला माफ करू शकतात. तुम्हाला मी माझं उदाहरण सांगतो. परवाच्या दिवशी मी गाडीनं चाललो आणि समोरून एकानं काय केली, माझ्या गाडीला गाडी लावली आणि त्याच्या पाठीमागे त्याची वाईफ बसलेली होती, छोटं बाळ होतं. आता चुकी त्या गाडीवाल्याची होती, त्याला माहीत होतं. रात्री 11ची गोष्ट आहे. त्यानं गाडीला येऊन माझी गाडी आडवी, कारण तेव्हा लाईट नसतात रात्री 10ला, माहिती आहे ना तुम्हाला काय होतं, सिग्नल बंद होतो. त्यानं गाडीला गाडी येऊन माझ्या गाडीला काय केलं, गाडी लावली. आणि सर्वात महत्वाचं, मी माझ्या गाडीची पर्वा न करता त्याच्या मिसेस खाली पडल्या, मी डायरेक्ट उडी मारली आणि त्या छोट्या बाळाला काय केलं, झेललं. आणि त्या छोट्या बाळाला जर मी झेललं नसतं तर त्याच्या काय केलं असतं, कारण ते असं समोरून पडले तर त्याच्या काय केलं असतं, डोक्याला लागलं असतं. मी कोणती न पर्वा केली, माझी गाडी फेकून दिली आणि मी त्या बाळाला वाचवलं. खरोखर सांगतो की त्या व्यक्तींनी माझी शब्दामध्ये स्तुती केलीच नाही. त्यांनी म्हटलं की आज आमचं बाळ वाचलं, याच्याशिवाय आम्हाला असे चांगले माणसं आजपर्यंत कधीच भेटले नाही. सांगायचं तात्पर्य कसं आहे, तुम्ही कोणासाठी जगता हा महत्वाचा विषय आहे. अनेक व्यक्ती भाषणं देतात पण जीवनात त्याचं पालन करत नाही. विद्यार्थ्यांना हा शब्द लय महत्वाचा आहे. भाषणबाजी देऊन गोरगरीब जनतेला समाधानी करणं आणि मोटिवेट करणं लय सोपं आहे. नेते पण तेच करत असतात. पण जेव्हा बी प्रॅक्टिकल तुम्ही समाजात वर्क करता आणि तुम्ही त्याचं पालन करता तेव्हा वरचा पण तुमच्या साथीला येतो. आणि ज्या वेळेस भगवंत तुमच्या साथीला असतो त्यावेळेस समजायचं की हे असले चिल्लर लोक, हे असले अनेक तुमचे जे तुमच्यासोबत जे वाईट वागतात, जे वाईट तुमचं हितचिंतक करतात, ते हवेतच उडून जातात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तुम्ही फक्त दुसऱ्यांच्या प्रती, स्वतःच्या प्रती जर का इमानदारी की हे देवा तू मलाही शक्ती दे, माझंही कल्याण कर आणि दुसऱ्याचंही कल्याण होऊ दे, जर ही भावना तुमच्या मनामध्ये असेल तर तुम्हाला जीवनात कोणीच पराभव करू शकत नाही. जय हिंद, जय भारत.